नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. स्वर्गीय संजय कुमार कोटेचा यांना परभणीत पत्रकारांच्या वतीने श्रद्धांजली. समाजहित व पत्रकारांच्या बळकट संघटीकरणाचे अधुरे कार्य पूर्ण करणे हीच खरी श्रद्धांजली, इराचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष मदन बापू कोल्हे यांचे प्रतिपादन. परभणी सामाजिक कार्य व पत्रकारांच्या हितासाठी जीवन समर्पित केलेले इंडियन रिपोर्टर्स असोसिएशनचे इंटरनॅशनलचे राष्ट्रीय सेक्रेटरी, क्ल्यू इंटेलिजन्स डिटेक्टिव्ह डिपार्टमेंटचे महाराष्ट्र व कर्नाटकचे संचालक, महिला उन्नती संस्था भारतचे महाराष्ट्र प्रभारी, समाज कल्याण परिषद तसेच विविध संस्थांवर पदाधिकारी असलेले कर्मयोगी संजय कुमार कोटेचा यांचे दिनांक 11 जुलै 2024 रोजी सांगली येथे आकस्मिक निधन झाल्याने पत्रकार व समाजाची फार मोठी हानी झाली आहे. परभणी येथील जिंतूर रोडवरील समाजहित अभियान प्रतिष्ठानच्या कार्यालयामध्ये विविध संघटनांच्या वतीने संजय कुमार कोटेचा यांच्या निधनानिमित्त शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. इंडियन रिपोर्टर्स असोसिएशनचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार मदन बापू कोल्हे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या शोकसभेमध्ये लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे महाराष्ट्र प्रसिद्धी प्रमुख तथा साप्ताहिक पोलखोलचे संपादक भगीरथजी बद्दर, रुग्ण हक्क समिती परभणी जिल्हाध्यक्ष तथा लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, इंडियन रिपोर्टर्स असोसिएशनचे मीडिया PRO तथा विशेष कार्यकारी अधिकारी देवानंद वाकळे, संपादक वैभव ज्वाला, समाजहित अभियान प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष दयावान सरकार, समाजहित न्यूज चॅनलचे संपादक प्रमोद आंबोरे, अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे परभणी जिल्हा उपाध्यक्ष अब्दुल रहीम, इराचे परभणी महानगराध्यक्ष मयूर मोरे देशमुख, इराचे किशोर कराळे, भीमा कोरेगाव मित्रमंडळाचे संदीप वायवळ, रुग्ण हक्क समितीचे जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज, हरदीप सिंग बावरी आदींची, संजय घनसावंत आदींची यावेळी उपस्थिती लाभली होती. यावेळी ज्येष्ठ पत्रकार भगीरथजी बद्दर यांनी अत्यंत भावना विवश होऊन संजय कुमार कोटेचा यांच्या आठवणी सांगत आपला शोक व्यक्त केला. तसेच दिलीप बनकर, देवानंद वाकळे, प्रमोद आंबोरे, अब्दुल रहीम यांनी संजयजी कोटेचा यांच्या जीवनावर प्रकाश टाकणारी श्रद्धांजलीपर भाषणे केली. अध्यक्षीय समारोपात इराचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार मदन बापू कोल्हे यांनी पत्रकारांना सामावून घेऊन त्यांच्या हिताचे कार्य, पत्रकारांचे संघटनात्मक बळकटी करणे, महिला उन्नती व त्यांचा सहभाग असलेल्या विविध संघटनांमधील त्यांची राहिलेली अधुरी कार्य पूर्ण करणे हीच खरी त्यांना श्रद्धांजली ठरेल, असे प्रतिपादन शेवटी 2 मिनिटं सर्वांनी स्तब्ध राहून संजय कुमारजी कोटेचा यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
इंडियन रिपोर्टर्स असोसिएशन इंटरनॅशनल, नवी दिल्ली चे राष्ट्रीय सचिव संजय कुमारजी कोटेचा यांचं 11 जुलै रोजी दुःखद निधन झालेलं आहे आणि ते आपल्यातून निघून गेले. ते संपूर्ण महाराष्ट्राचे मार्गदर्शक, पत्रकारांच्या हितासाठी बालवयापासून समाजसेवेमध्ये समाजसेवेचे व्रत हाती घेतले घेऊन जीवनाच्या शेवटपर्यंत समाजहिताचे कार्य करत असताना त्यांची प्राणज्योत मालवली आहे आणि त्यांची अधुरे पत्रकारांच्या हितासाठी आणि वर्तमानपत्रासाठी करत असलेले अधुरे कार्य आपण या प्रसंगी पुढे नेण्यास बांधील आहोत, हीच त्यांना आदरांजली ठरेल.
धन्यवाद.
या ठिकाणी जमलेल्या माझ्या पत्रकार बंधू भगिनींनो, आज मला एका गोष्टीचं फार मोठं दुःख होतंय. 25 वर्षापूर्वी ज्या माणसाची माझ्या पेपरसाठी म्हणून ओळख झाली ती संजय कुमार कोटेचा. एक असं नेतृत्व होतं, असा माणूस होता, सुखदुःखात धावून येणारा. त्याला म्हणायचं, माझा ॲक्सिडेंट झाला त्यावेळेस परभणीमध्ये ते आलेले होते. त्या ठिकाणी हे आमचे बंधू हजर होते. मला दवाखान्यात भेटण्यासाठी हे दोघंजण आले. संजय कुमार कोटेचा माझ्या जीव की पाड प्रेम होतं माझं त्याच्यावर, इतकं प्रेम होतं. मी त्याला काही जरी म्हणलं तर म्हणायचा, भागीरथ तू ऐसा नहीं करने का, तू मेरा भाई है, तू मैं तेरे साथ में हूँ. आणि माझ्या पेपरच्या प्रत्येक कामात त्यांची मिसेस, त्यांनी म्हणजे त्यांची मिसेस म्हणजे त्यांच्या सौभाग्यवती परळी येथे आल्या दर्शनाला. 35 वर्षापूर्वीची घटना आहे. त्यांना मी आयुष्यात विसरू शकत नाही अशा काही घटना घडल्या. पण परिस्थिती अशी आहे मित्रांनो, जग हे काळ कुणालाही माफ करत नाही. तुम्ही काही करा, कितीही करा, ह्या जगामध्ये कुणीही कुणाचं नाही. फक्त एका गोष्टीचं दुःख होतंय की ज्या माणसाने पूर्ण महाराष्ट्र, आंतरराष्ट्रीय पत्रकारांच्या संघटनेचं काम केलं, विविध संपादकांच्या भेटीगाठी केल्या, या ठिकाणी मंत्री, आमदार, खासदार ह्यांच्याबरोबर राहिला, पण संजय कोटेचा हा काय होता ज्यावेळेस तुम्हाला कुणाला कळालं. आज तुम्ही सगळेजण म्हणतात संजय कोटेचा ना आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली, त्याला भावपूर्ण श्रद्धांजली मी देऊ शकत नाही. त्याचं कारण आहे की त्या माणसाने प्रत्येक पत्रकारासाठी, माझ्यासाठी तर केलंच भाऊ म्हणून, पण पत्रकारासाठी भरपूर केलं. तो जगात राहणं फार काळाची गरज होती. त्याची आई, त्याचे लेकरं बाळं, अहो सगळे पत्रकाराला कुणी साथ देत नाही. म्हणतात सगळेजण की आम्ही पाठीमागं आहोत, असं करू तसं करू, कुणी काही करत नाही. मला दुःख वाटलं संजय कुमार कोटेचा मला अजूनही गेल्यासारखं वाटत नाही, ते माझ्या पाठीशी उभं आहे. मी भावपूर्ण श्रद्धांजली लोकस्वातंत्र्य पत्रकार संघातर्फे तर देतोच देतो, पण माझ्या फॅमिलीबद्दल, फॅमिली आमची जयसिंगपूरच्या सांगलीची फॅमिली यांच्याच मार्फत भावपूर्ण श्रद्धांजली.
महावीर तथागत भगवान, 24वे तीर्थंकर महावीर भगवान आणि संत कबीर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि जे जे महापुरुष या भारतामध्ये होऊन गेले त्या सबंध महापुरुषांना व जे भारतामध्ये जे संत होऊन गेले त्या संपूर्ण संतांना कोटी कोटी विनम्र अभिवादन करतो. तर आपण आज या ठिकाणी कशासाठी जमलेलो आहोत? तर या ठिकाणी इंडियन रिपोर्टर्स असोसिएशनचे आंतरराष्ट्रीय मीडिया सेक्रेटरी संजय कुमारजी कोटेचा यांचं दिनांक 11 जुलै 2024 रोजी अटॅकनी हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं. त्यानिमित्त आज त्यांची शोकसभा आहे. त्या शोकसभेच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. तर या ठिकाणी संबंध भारताला परिचित असलेले संजय कुमारजी कोटेचा हे एक अत्यंत चांगले समाजसेवक होते आणि जवळपास 1,500 संपादकांना म्हणजे वर्तमानपत्रांना त्यांनी RNI मिळवून दिलेला आहे आणि त्यांनी संपूर्ण राष्ट्रामध्ये RNIच्या कार्यालयामध्ये ज्या ज्या पत्रकारांना अडीअडचण, समस्या, प्रश्न सोडवण्याचं काम केलेलं आहे आणि RNI मिळवून दिलेलं आहे. असे आमचे संजय कुमारजी कोटेचा यांचा आज शोकसभेच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी जमलेले आहात. तर मी या ठिकाणी रुग्ण हक्क समितीचे प्रमुख दिलीप बनकर यांना
या ठिकाणी संजयजी कोटेचा यांच्या श्रद्धांजली अर्पण करणारच आहोत, त्यांना पुष्पहार घालून या ठिकाणी. पण तत्पूर्वी या ठिकाणी मला असं वाटतंय, या जगण्यावर या मरण्यावर श्रद्धा प्रेम करावे, या जगण्यावर या मरण्यावर शतदा प्रेम करावे, असे हे आमचे संजयजी कोटेचा. आणि आज या ठिकाणी आपण आता त्यांच्या फोटोला या ठिकाणी आपण पुष्पहार घालून त्यांना या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करू. मी सर्वांना विनंती करतो की आपण या ठिकाणी येऊन
चे आंतरराष्ट्रीय सेक्रेटरी आदरणीय संजय कुमारजी कोटेचा यांचं 11 जुलै रोजी सांगली येथे हृदयविकाराच्या झटक्याने अचानक निधन झालं आणि त्या निधनाची बातमी मला आदरणीय बापूंनी मला फोन करून सांगितलं की आंबोरेजी कोटेचा साहेब गेले. अगोदर मला वाटलं कोटेचा साहेब दिल्ली वगैरे कुठे गेले का तेच सुद्धा बोललो, पण त्यांच्या बोलण्याचा अर्थ मला वेगळाच वाटला. नंतर मग ते म्हणले ते वर गेले म्हणून ते ते ऐकताच मला वेगळंच झटकाच बसला आहे का, कारण की त्या कार्यक्रमाचा मी 10 तारखेला, आपल्या इथं 8 तारखेला तापलेकर रमाबाई आंबेडकर विद्यार्थी वसतिगृहातील विद्यार्थ्यांना त्यांनी भेट दिली आणि येथील आपल्या विद्यार्थ्यांसाठी नाना पाटेकर फाउंडेशनच्या वतीने त्यांना आपल्या विद्यार्थ्यांना काहीतरी आर्थिक मदत, शैक्षणिक खर्च करण्यासाठी त्यांनी बोलले होते, आश्वासन दिले होते आणि असे त्यांना विविध सामाजिक संघटनामध्ये आणि पत्रकार संघटनेमध्ये कार्यरत होते. आणि तो कार्यक्रम 8 तारखेला झाला. त्यांना आम्ही शुभेच्छा दिल्या, त्यांच्या कार्याचा आढावा घेतला, त्यांनी त्यांचे अनुभव सांगितले आम्हाला आणि मी नुकता तयारसुद्धा झालो त्याच्यासोबत कार्य करण्या, त्यांच्या बोली भाषेतून असं का त्याच्यासोबत काम करण्यासाठी पण इच्छुक झालो होतो. आणि साहेब म्हणले तर तुमचं स्वागत पण आहे आमच्या करा म्हणून. आणि या कालावधीमध्ये 2 दिवसामध्ये मग ते त्याची प्रसिद्धी करणं त्या कार्यक्रमाची आपल्या किंवा स्टेटस ठेवणं वगैरे झालं नाही. त्या 2 दिवसानंतर मला मी फोटो बघत असताना आठवण आली की अरे कोटेचा साहेब आपण एवढा मोठा व्यक्ती येऊन गेला, आपण त्याची काय पब्लिसिटी केली नाही, फेसबुकला नाही, कुठं स्टेटस नाही, काय नाही. मी 10 तारखेला स्टेटस ठेवलं, बापून स्टेटस बघूनच मला ते कॉल केला 11 तारखेला की असं झालं म्हणून. म्हणलं बापू मी कालच त्यांचं 5 तारखेला, हां, ते तेवढा 5-6 दिवसाचा हे झाला ते.
आपल्या इथं 5 तारखेला आलं इथं 5 तारखेला.
तर ते बघून मी म्हणलं यार ते काल परत भाषण बघितलं, बोलणं, इतका जिवंत माणूस, सजीव माणूस आपल्यातून निघून गेला. त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी अनेक पत्रकारांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे आणि गोरगरीब गरजू लोकांना त्या सामाजिक संघटनेमध्ये काम करून त्यांना पण मदत केलेली आहे. अशा या निस्वार्थ व्यक्तीचा, निर्मळ स्वभावाचा व्यक्ती, ज्याचे की सर्व पत्रकारिता प्रभुत्व होतच होतं आणि समाजातील प्रत्येक घटकामध्ये म्हणजे जे आपल्या देशातले किंवा आंतरराष्ट्रीय लेवलवरचे जे जे काही विविध घटक असतात त्या विविध घटकांवर त्यांचा बारकाईनं अभ्यास होता. त्याचाच आता थोडाफार का असो ना मला एक दिवसाचा का असो ना सहवास लाभला. अशा महान व्यक्तीनं माझ्यासारख्या लहान व्यक्तीकडे येऊन त्यांनी भेट देऊन मला त्यांनी शुभेच्छा पण दिल्या कार्याच्या. त्यांना मी आज आमच्या लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या वतीने, इराच्या वतीने, समाजित अभियान प्रतिष्ठानच्या वतीने, लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या वतीने, रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीने व माझ्या समाजहित न्यूज परिवारच्या वतीने मी सर्व या पत्रकार संघटनेच्या वतीने व सामाजिक संघटनेच्या वतीने त्यांना मी आदरांजली वाहतो. त्यांना त्यांच्या आत्म्याला शांती मिळो मी अशी तथागत गौतम बुद्ध चरणी प्रार्थना करतो. आणि आजचा हा कार्यक्रम सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज अभिवादनाचा कार्यक्रम आहे हा संपन्न झाला. मी असं सर्वांच्या शोकसभेचा.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.